गणपती आगमनाचा आजचा दिवस. सकाळ सकाळी सगळा स्वयंपाक आवरून घेतला. स्वयंपाक आवरून घेतल्यानंतर मस्त असे कणकेतले खोबऱ्याचे आणि गुळाचे हे उकडीचे मोदक बनवायला टाकले. ते मोदकसुद्धा स्पेशल असे हळदीच्या पानावरचे. त्यानंतर बघा सोपं असं छान डेकोरेशन केलं होतं. आणि कालच्या ब्लॉगमध्ये मी दाखवलं होतं तुम्हाला की भांड्याच्या दुकानामध्ये शेर आणण्यासाठी गेले होते, तेव्हाच ही मला उरळी आवडली होती, तर ती उरळीसुद्धा मी घेऊन आले होते आणि तिलासुद्धा गणपती बाप्पांच्या आगमनासाठी सुंदर अशी डेकोरेट करून ठेवली होती. कशी वाटते ही डेकोरेशन करायला मला जमलंय का हे कमेंट करून नक्की सांगा. सकाळपासूनच आज गणपती बाप्पाच्या आगमनाची खूप आतुरता लागली होती. कधी एकदाचे 11 वाजतात आणि गणपती बाप्पाला आणण्याचा मुहूर्त म्हणजे येतोय असं काहीसं झालं होतं. आजचा व्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघा. इतके सुंदर आणि गोड गणपती बाप्पा आमच्या घरी आले आहेत. तुम्हाला सुद्धा बघता क्षणी असं वाटेल की खरंच किती सुंदर हे गणपती बाप्पा आहेत. चला तर मग गणपती बाप्पा आणायला जाऊयात आपण. मस्त तिघांनीही आवरले आणि आत्ता चाललोय आम्ही गणपती बाप्पांना घेऊन येण्यासाठी. बसलं का? डन, चलो. मस्त असं चाललोय आता गणपती आणाय. तुम्ही पण चला आमच्यासोबत. आमच्या म्हणजे आपल्या घरचा बरं का, आता आपली फॅमिली, यूट्यूब फॅमिली म्हणजे आता आमचं म्हणायची, माझा गणपती म्हणायची सवय लागली, हळूहळू लागेल ती. आपल्या घरचे गणपती बाप्पा आणायला चला. मस्त असं काल बघा सगळं स्वच्छ करून घेतलंय, चकाचक सगळं झालतं असं. कालच आहो आणि मी जेव्हा शेर आणण्यासाठी गेलतो तेव्हाच गणपती बाप्पा सिलेक्ट केले होते, पण या दोघींसाठी सरप्राईज होतं, त्यामुळे यांना काय आम्ही सांगितलंच नव्हतं की कोणते गणपती बाप्पा घेतलेत. आणि हे बघा इथलेच गणपती बाप्पा आम्ही घेतले होते आणि आज बघतोय तर काय अगदी 5 ते 6 गणपती बाप्पा त्यांचे शिल्लक राहिले होते. आणि आत्ता गणपती बाप्पा बघितल्यानंतर तिच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्हीच बघा. मोरया मोरया. घेऊ का?
चला
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा. आहो इकडे बघा, मंगलमूर्ती. 1 2 3 4. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. 1 2 3 4.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा. आता कमेंट करून तुम्हीच सांगा कसे वाटले आपले गणपती बाप्पा, आहेत की नाही खूपच गोड. तर बघा गणपती बाप्पांच्या नामाचा नाम जप करत, जय घोष करत मस्त असं गणपती बाप्पांना आपल्या घरी घेऊन जाऊयात आता आपण सगळेच.
मोरया मंगलमूर्ती मोरया, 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 मोरया,
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया, मोरया. थांब थांब, पप्पाला घेऊ दे.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगल
मोरया, मोरया. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार. मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया. लड्डू बघतोय आई, लय भारी बघतोय ती.
गणपती बाप्पा. इथं आता आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं स्वागत आपला लाडका लड्डू सुद्धा करतोय. बघा अगदी मुक्या प्राण्यांपासून माणसांना सुद्धा त्यांच्या आगमनाची आतुरता लागलेली असते. वर्षभर आपण या गणपती बाप्पांची वाट बघत असतो की ते कधी येणार म्हणून. खरं तर गणपती बाप्पा हे नुसते देव नाहीत, तर मला वाटतं प्रत्येकाच्या घरातले जिव्हाळ्याचे एक सदस्य आहेत. म्हणूनच आपण त्यांच्या येण्याची वर्षभर इतकी आतुरतेनं वाट बघत असतो. मस्त असं आता इथं आहोंचे आणि गणपती बाप्पांचे पाय धुवून घेतले, हळदी कुंकू अक्षदा अष्टगंध फुलं सगळं अर्पण करून पूजा करून घेतली आणि गणपती बाप्पांचं घरात आगमन केलं. खरं सांगायचं तर लहानांपासून थोरांपर्यंत वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांच्याच मनामध्ये गणपती बाप्पा येण्यासाठी सेम सारखाच आनंद असतो. गणपती बाप्पांच्या घरात येण्यामुळे एक ऊर्जेचा स्तोत्र येतो आणि तो स्तोत्र वर्षभर आपलं रक्षण करत असतो. आणि बघा गणपती बाप्पा आल्यानंतर त्यांच्या डोळ्यामध्ये एक माया, प्रेम, आपुलकी हे सगळंच दिसून येत असतं. बघा बरं आपल्या गणपती बाप्पांची मूर्ती किती सुंदर आणि गोड आहे. आवडली का हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि इथं आता जो काही पाट मांडला आहे आणि मनोभावे साधं सोपं यावर्षी जे काही डेकोरेशन केलं आहे तिथं माझी ही तांदळाची आरास घालायचं चालू आहे. सकाळी सगळं पूजेचं साहित्य, नैवेद्य सगळं करून ठेवलं होतं, सगळी तयारी करून ठेवली होती. फक्त ही आरास घालायची राहून घेतली होती आणि राहिली होती. आणि इथं कृष्णाचं आणि माझं आणखीन ही गणपती बाप्पांचं नामघोष करायचा चालू आहे. चला तर मग आपल्या गणपती बाप्पांना त्यांच्या जागेवरती ठेवूयात. इथं आता आहोंनी मूर्तीची तिथं ठेवून घेतली पाटावरती आणि ठेवून घेतल्यानंतर छान अशी बघा तिला पुसून वगैरे घेतली आणि समोर ताटात जी सुपारी दिसतीये ना तिथं त्या सुपारीलाच आम्ही गणपती म्हणून तिची छान अशी विधिवत पूजा करणार आहे. म्हणजे आपल्याला गणपती बाप्पांची प्राण प्रतिष्ठापना करायची आहे. अगदी साध्या पद्धतीने दही, दूध, पंचामृत, किंवा गंगाजल, पाणी असा अभिषेक त्या सुपारीला घालून हळदी कुंकू अक्षदा सगळं काही वाहून पूजा केली आणि मस्त असं गणपती बाप्पांना नमस्कार केला. सगळ्यांनी मिळून आरती केली. कोणतीही पूजा करत असताना आपल्या मनातला भाव महत्त्वाचा असतो.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, मुरवी मुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर.
इथं आता गणपती बाप्पांची आम्ही आरती करून घेतली. त्यानंतर छान असा नैवेद्य जे काही आपलं जेवणात बनवलं होतं ते दाखवलं. आणि खरं सांगायचं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर तुम्हाला सांगायची म्हटलं तर इथं तुम्ही निरीक्षण केलं तर मागच्या 4-5 दिवसापूर्वीच हा सोफा आणला होता आणि जेव्हा काल गणपती बाप्पा घेण्यासाठी गेले तेव्हा या गणपती बाप्पांकडं बघितल्यानंतर मला असं झालं की हे गणपती बाप्पा फक्त आणि फक्त आपल्या घरासाठी बनलेले आहेत असं वाटलं होतं. कारण बघा ना, आपल्या सगळ्या घराची थीम ही ब्ल्यू रंगाची झालेली आहे आणि अगदी त्या थीमला मॅच होतील असेच हे गणपती बाप्पा होते. आणि बघता क्षणी या मूर्तीला वाटलं होती हीच आणि हीच घरी घेऊन जायची आहे म्हणूनच ही गणपती बाप्पाची मूर्ती आणली. चला तर मग परत एकदा गणपती बाप्पाच्या आगमनाच्या सर्व यूट्यूब फॅमिलीला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुम्ही पण गणपती बाप्पा बसवले का किंवा तुमच्या घरी गौरी गणपती असतात का हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आजचा हा व्लॉग आवडला असेल तर नक्की जाता जाता एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर तुमच्या मित्र मैत्रिणी बहीण भाऊ परिवारासोबत आपल्या चॅनलवरच्या व्हिडिओ नक्की शेअर करा. नंतर भेटू अशा छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून माझ्या फॅमिलीकडून श्री स्वामी समर्थ.